नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे खेड्याकडची मुलगी मराठी ब्लॉगमध्ये. तर आता आपण बनवणार आहोत उडदाची आमटी. तर उडदाची आमटी ही हिरवं वाटण घालून कशी बनवायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर हिरवं वाटण कोणी कोणी ला म्हणजे मसाला टाकून पण बनवतात. तर हिरवा वाटण टाक घालून वाटून कशी बनवायची आणि ती कशी बनते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मी व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आता इथे सर्वप्रथम मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर त्यामध्ये मी लसूणच्या पाकळ्या टाकणार आहे. एक अख्खा लसूण म्हणजे एक कांडी टाकणार आहे. लसूण जास्त घालायचं आहे आमटीला, कारण का आमटी तेव्हा छान होते. आमटीला लसूण जास्त असेल तेवढा छान होते ती. तर इथं मी आता इथे मी इथे हिरव्या मिरच्या पण टाकणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका, म्हणजे तुम्हाला तिखट किती आवडतं त्यानुसार टाका. तर आता मी इथं मला आम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढंच मी टाकणार आहे, जास्त तिखट नाही टाकणार आहे. कारण कोणाकडे तिखट आवडतं तर कोणाकडे कमी तिखट आवडतं. ज्याच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांनी कमी तिखट खाल्लेलंच चांगलं, कारण का मुलं पण खातात त्याच्यामुळे. तर आता मी इथं पाहू शकता तुम्ही, तर एवढ्या मिरच्या मी घेतलेल्या आहे. पाहू शकता हे किती आहे, तीन दहा ते बारा मिरच्या आहे ह्या मिरच्या. तर आता मी एवढ्या मिरच्या याच्यात टाकणार आहे. त्यानंतरला मी याच्यामध्ये हा थोडासा जो लसूण आहे तो मी ठेचून टाकणार आहे, म्हणजे फोडणीला टाकणार आहे एवढा, आणि हा बाकीचा वाटणामध्ये टाकणार आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे मीठ. एक चमचा मीठ टाकायचं आहे. हा पाहू शकता, एक चमचा मीठ टाकायचा आहे. त्यानंतर टाकायची आहे आपल्याला जिरी. जिरी अर्धा चमचा टाकायची आहे आणि फोडणीला पण आपल्याला टाकायची आहे जिरी, त्याच्यामुळे जास्त नाही टाकायची. त्यानंतर टाकायची आहे थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद टाकायची आहे.
त्याला वाटतं पण.
तर आता इथं मी एवढासा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. ते खोबरं सुद्धा छान असं बारीक करून आपल्याला याच्यात टाकायचं आहे.
त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात टाकायचा थोडासा कढीपत्ता, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला त्याच्यामध्ये, जेणेकरून कोथिंबीर भरपूर टाकायची आहे. कोथिंबीर त्या जेवढे वाटणात टाकेल तेवढे त्याचा जो स्मेल आहे तो खूप छान येतो. तर तुमचे कोणाकोणाकडं अशी आमटी बनवतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर आता आपल्याला हा जो आहे थोडासा कढीपत्ता पण टाकायचा आहे याच्यामध्ये, जेणेकरून कढीपत्ता आपला शरीर म्हणजे आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे तो. तर इथं एवढी अशी कोथिंबीर पण टाकायची आहे. फोडणीला पण सेम तसंच करायचं आहे, म्हणजे कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण ही आपल्याला याची फोडणी द्यायची आहे नंतरला. खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि कोणाकोणाकडं अशी बनवतात ते पण मला कमेंट्स करून सांगा, कारण प्रत्येकाक आमट्या बनवायची पद्धत खूप वेगवेगळी असते. तर कोणाकडं आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल डाळीचे आमटे, प्रत्येक डाळी वेगवेगळ्या असतात. तर आमच्याकडं अशी पद्धत आहे म्हणजे आमटी बनवायची. कोणी कोणी फक्त हिरवी मिरची वाटून आमटी बनवतात, तर कोणी कोणी फक्त फोडणी देऊनच आमटी बनवतात. तर आमच्याकडं माझी पद्धत ही आहे, आमच्या गावाला पण वेगळी पद्धत आहे, तर ही माझी पद्धत आहे. तर ही पद्धत म्हणजे खूप छान आहे. ही मी गावाला जरी गेले ना तर ही आमटी बनवते तर खूप सगळ्या आवडीने खातात. तर इथं मी कांदा घेतलेला आहे, तो कांदा पण आपल्याला कापून टाकायचा आहे वाटणाला. आपल्याला जो हा मसाला वाटायचा आहे ना त्याच्यामध्ये हा कांदा टाकायचा आहे. तर मी याच्यात मध्यम आकाराचे म्हणजे छोटे दोन असे कांदे घेतलेले, एकदम छोटे छोटे आहेत. तर तुम्ही एक कांदा टाकला तरी पण भरपूर झालं. मी इथं छोटे होते माझ्याकडे म्हणून मी दोन घेतलेत, नाहीतर मी पण एकच टाकते. तर कांदा जेवढा टाकेन ना तेवढा आमटीला त्याची जो घट्टपणा आहे ना तो वाढतो आणि छान होते. तर आपल्याला आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आपल्याला हा जो मसाला आहे घेतलेला हा आता छान असा वाटून घ्यायचा आहे. तर आता इथं पाहू शकता तुम्ही छान असा मसाला आपला वाटून झालेला आहे. तर आपल्याला आता फोडणीची तयारी करायची. तर आता इथं मी कढई घेतली आहे, आता गॅस चालू करणार आहे.
आता इथं कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यानंतरला हे जे आहे ही आमटी आहे, म्हणजे मी ही डाळ जी आहे ही डाळ मी हे केलेली आहे, सकाळी मी कुकरला लावली होती. तर मी त्याच्यामध्ये आता हा जो वाटलेला मसाला आहे तो मी याच्यात टाकणार आहे थोडा. तर मी कोणत्या डाळीची आमटी बनवते तुम्हाला मी दाखवत आहे आता. तर ही पाहू शकता, ही सर्व मिक्स डाळ आहे, पाहू शकता ही मिक्स डाळ आहे ही. तर ह्याची आमटी बनवत आहे मी. पूर्ण डाळी आहेत, मला वाटते तीन चार चार ते पाच डाळी आहे या, ह्या सर्व डाळींची मिक्स आमटी बनवते. तर आता इथं आपली कढई गरम झालेली आहे, आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. एक मोठा चमचा भर तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपल्याला आता इथं तेल आपलं गरम झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी जिरी टाकून घ्यायची. जिरी टाकल्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा. त्यानंतर आपल्याला हा ठेचलेला लसूण आहे तो टाकायचा आहे. थोडीशी टाकायची आपल्याला कोथिंबीर. तर आता याला छान असं फ्राय करून घ्यायचं आणि ही जी डाळ आहे हिला छान अशी फ्राय करून घ्यायचं. हा वाटलेला मसाला आहे हा त्याच्यात टाकून घ्यायचा. तर आता हा वाटलेला मसाला मी आमटीमध्ये टाकून घेतलेला आहे. त्याला मिक्स करायचं छान असं, हे पूर्ण मिक्स करायचं. तर आपल्याला आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
हे याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर तुमच्या याच्यानुसार तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवी त्यानुसार तुम्ही हे करा. तर जशी तुमच्या घरात हे असेल तसं कोणाकोणाला घट्ट आवडते, कोणाला पातळ आवडते. तर आम्हाला पातळ आवडते कारण का आम्हाला भाकरीबरोबर खायची असते, बाजरीची भाकरीबरोबर. तर तुम्ही पाहू शकता आता किती छान असे आमटीला आपल्या हे आलेलं आहे, किती छान बनलेले आहे आणि तरी पण किती छान आलेलं आहे. फक्त हिरव्या मसाल्याचं वाटण आणि वास तर एवढा छान सुटलेला आहे ना, तर खूपच असं मग आमच्या घरात ना एवढी कढई भरून जरी बनवली ना एवढी पूर्ण तरी पण पुरत नाही, एवढी छान लागते ही आमटी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर याच्याबरोबर आता ना बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी खायला पण छान लागते, पण जास्त करून बाजरीची भाकरी खूप छान लागते खायलाही. पाहू शकता तुम्ही किती छान असे त्याला हे आलेलं. आता एक उकळी आली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण का पहिल्यांदा आपण जी डाळ आहे ती आपण शिजून घेतलेली आहे, त्याच्यामुळे फक्त आपल्याला उकळी आणायची आहे याला. तर पाहू शकता तुम्ही ही छान अशी आमटी झाली आहे. आणि ही जी डाळी आहे ही आपल्यासाठी खूप पौष्टिक आहे, त्याच्यामुळं अशा डाळ डाळी कोणी कोणी खात नाही, तर अशी तिखट वगैरे आमटी बनवली तर खूप सुट्टीच्या दिवशी वगैरे तर खूप छान लागते. तर मी गावाला जर गेले ना तर गावाला उन्हाळ्याच्या सुट्टीत म्हणा किंवा सुट्टीमध्ये आम्ही खूप अशी म्हणजे आमट्या वगैरे बनवून खातो. म्हणजे फरशीची आमटी किंवा घेवड्याची आमटी, ज्या काही डाळी वगैरे असतात त्याच्या आमट्या बनवून खाते, कारण का त्या खायला खूप छान लागतात गावाला भाकरी बरोबर. गावाला कसं कधी भाजी वगैरे नसेल तर पटकन झटपट पण होतात त्या आणि खायला पण भारी लागतात. हिरव्या मसाल्याचं वाटण कधी पण छानच लागतं. आम्हाला जास्त करून आम्ही जास्त करून हिरव्या मसाल्याचंच वाटण वापरते, कारण का मला जास्त मसाले वगैरे आवडत नाही. तर आता पाहू शकता त्याला थोडी थोडी उकळी यायला लागलेली आहे. तोपर्यंत मी इथं बाजरी भाकरी बनवून घेणार आहे, कारण का आमटी असेल तर भाकरी छान लागते खायला, त्याच्यामुळे मी आता भाकरी बनवून घेणार आहे आणि त्यानंतरला आम्ही जेवायला बसणार आहे. तर आता इथं वाजलेलं आहे दुपारचे बारा वाजलेले आहे. ते बारा वाजता आता आम्ही एक वाजता जेवायला बसतो, तोपर्यंत माझं होऊन जाईल.
तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. तुमच्याकडे जर वेगळी पद्धत असेल तर ही ही एकदा पद्धत करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि खायला पण खूप छान लागते. फक्त एक उकळी आणायची आहे आपल्याला, याला जास्त नाही काही शिजवायचं वगैरे नाही आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा घट्ट ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही करा, कारण का प्रत्येकाचं कोणाला घट्ट आवडते कोणाला पातळ आवडते, त्यानुसार हे करायचे. तर आम्हाला जास्त घट्ट आवडत नाही, आम्ही पातळच बनवतो भाकर भाकरीबरोबर खायला, कारण का भाकर आम्ही चुरून खातो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं खूप छान लागते आणि पातळच चांगली लागते ती. कारण का भाकरमध्ये जर जेव्हा आपण आमटी ओततो तेव्हा त्याचा जो भाकर भिजते तेव्हा पूर्ण तो घट्ट होते आणि मग खायला ती जास्त एकदम एकदम घट्ट होऊन जाते भाकर, त्याच्यामुळं खायला चव नाही लागत. म्हणून आम्ही बनवतानाच आमटी पातळ बनवते. तर आता पाहू शकता छान असे त्याला उकळी यायला लागलेले आहे. तोपर्यंत मी आता इथं भाकरीचं पीठ मळून घेत आहे. आता इथं मी लगेच आता ज्वारीची भाकरी बनवून घेणार आहे. आता माझ्याकडे बाजरीचे भा नाही आहे, त्याच्यामुळं मी ज्वारीची बनवत आहे. आणि आमच्या कारभाऱ्यांना ज्वारीचीच भाकरी खायची आहे, कारण का त्यांना डॉक्टरनी ज्वारीचीच भाकरी खायला सांगितलेली आहे. त्याच्यामुळं मी ज्वारीचीच भाकरी रोज बनवावं लागते मला टिफिनला वगैरे द्यायला पण, कारण का आता टिफिनला सुद्धा मला ज्वारीचीच भाकरी द्यायची आहे, कारण का आता सेकंड शिफ्ट सेकंड शिफ्टला ज्वारीचीच भाकरी घेऊन जातात ते. कारण का ज्यांना डायबिटीज किंवा वाताचा वगैरे त्रास असेल तर त्यांनी ज्वारीची भाकरी नक्की आवर्जून खा, कारण का त्याने खूप असा फरक पडतो वाताला. आणि वाताला शक्यतो करून तुम्ही थो काही ज्या डॉक्टरने तुम्हाला सांगितलेल्या असतात ते तुम्ही टाळा, जेणेकरून ते तुमच्या फायद्याशी फायद्याचंच असेल. तर पाहू शकता आता छान असे उकळे आपले आलेले आहे. तर उकळे आलेले आहे तोपर्यंत आता हे बाजूला ठेवूया आपण कढई, आणि ज्वारीची भा भाकर जी आहे ती पटकन बनवून घेऊया, जेणेकरून पटकन होऊन जाईल आपलं हे. सोप्यात सोपे जर भाजी काही नसेल ना ते पटकन होऊन जाते आणि भाजीचा टेन्शन पण राहत नाही. तर आता इथं आपली आमटी तयार झालेली आहे, पाहू शकता उकळी पण आलेली आहे, छान अशी उकळी आलेली आहे.
तर आता जास्त करून माझ्या मुलीला ही आमटी वगैरे खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते. ती एक चपाती जास्तच खाते, आमटी वगैरे असं काही बनवलं ना तर ती चपाती जास्तच खाते. तर आता इथं माझे हे झालेले आहे. तर आता मी ह्या साईडला ही भाजी जी आहे मी आता ह्या साईडला ह्या गॅसवर ठेवणार आहे आणि इथे जे आहे तवा ठेवून घेणार आहे, जेणेकरून आता आपल्याला भाकरी बनवायची आहे.
आता इथं गॅस देखील मी लगेच लगेच पुसून घेते, कारण का मला गॅसवरती घाण वगैरे आवडत नाही असं जास्त. तर इथं पटकन आता पुसून घेते. तर आता इथं आपली भाकर चालू आहे. तर भाकर जी आहे ते मी गॅस गॅसवरती म्हणजे तव्यामध्ये भाजते, आतमध्ये याच्यावर भाजायची नाही, कारण का बोलतात की त्याच्यावर जे ते अग्नीचं म्हणजे त्याच्यामध्ये जे आपण जो ज्वालामुखी तयार म्हणजे येते त्याच्यामध्ये तो गॅसचा वास असतो, तो आपल्याला हानिकारक असतो, म्हणून ते भाकर नेहमी तव्यामध्ये भाजायची, अग्नी म्हणजे त्या जाळावरती कधीही भाजू नका, कारण का त्याचा जो गॅस वगैरे असतो तो आपल्या पोटात आपल्याला तो आपल्या शरीराला हानिकारक आहे. त्याच्यामुळं भाकर कधी पण तुम्ही तव्यामध्येच भाजा, थोडा वेळ लागेल पण छान म्हणजे आपल्याला आपल्या शरीराला ते फायदेशीर आहे. आपल्या शरीराला कोणतीही हानी होणार नाही याची काळजी आपणच घेतली पाहिजे. तर आता इथं मी अशी भाकर भाजून घेते याच्यामध्ये. खूप छान लागते भाकर अशी उलटी. एवढंच का त्याला जास्त पापुडा वगैरे येत नाही असं बोलतात, पण असं काही नाही, पापुडं वगैरे भरपूर येतो याला. पण भाकर आपण करण्यावरती असतं, भाकर कशी भाजायची काय करायचं हे पूर्ण याच्यावरती आपल्यावरतीच असतं. आपण जेवढी भाकर जशी छान भाजू तसं त्याला पापुडा वगैरे येत असतो. तर पाहू शकता माझी भाकर किती छान अशी फुगत आहे. पूर्ण साईडने जे कोपरे आहेत, जे कड आहे त्याची किनार आहे भाकरीची, ती मेन म्हणजे भाजली गेली पाहिजे, कारण का नाहीतर मग आपल्याला त्याचा त्रास होतो, पोट वगैरे दुखतं कच्ची जर राहिली तर भाकरी. तर आता इथं माझी भाकरी तयार, एक भाकरी तयार झालेली आहे. आता मला दुसरी भाकरी करून घ्यायची आहे. पूर्ण छान अशी भाकरी भाजून घ्यायची आहे. पाहू शकता, इथं पाहू शकता माझी भाकरी पूर्ण छान अशी भाजून झालेली आहे. आता मला दुसरी भाकर तयार करून घ्यायची. किचन ओटा मी लगेच साफ करून घेते. आता याला पाणी लावायचं आहे, भाकरीला पाणी लावून घ्यायचं. त्याला याच्यात पाणी जास्त झालं भाकरीमध्ये, ते मी काढून घेणार आहे. जेवढा आपला किचन स्वच्छ राहील तेवढं घरात लक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मी प्रसन्न असते राहते आणि म्हणजे घाण पण होत नाही आणि झुरळ वगैरे सुद्धा होत नाही. स्वच्छ ठेवायचं.
तर आपला ही दुसरी पण भाकरी तयार झालेली आहे. आता आपलं जेवण तयार आहे. आता बाजरीची भाकरी आणि उडदाची ज्वारीची भाकरी आणि उडदाची आमटी. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपली भाकरी तयार आहे. आता मी आता पहिल्यांदा माझ्या मुलीला जेवायला देते. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. पाहू शकता तुम्ही. Bye bye.